मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
पब्लिक सेफ्टी वीक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
लोकशाहीची गळचेपी.
मागे घ्या, मागे घ्या.
जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
पब्लिक सेफ्टी बिल मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
लोकशाहीचा गळा पब्लिक सेफ्टी बिल मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
लोकशाहीची गळचेपी करणारा पक्ष विधेयक मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
पब्लिक सेफ्टी बिल मागे घ्या.
मागे घ्या, मागे घ्या.
लोकशाहीची गळचेपी करणारा पब्लिक सेफ्टी बिल मागे घ्या. जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. आंदोलनवरती गदा आणणारा जनसुरक्षा विधेयक मागे घ्या.
आज आपण आंबेगाव तहसीलच्या कार्यालयासमोर जी निदर्शनं करतोय त्याचा प्रमुख उद्देश असा आहे की आत्ताच जे विधानसभेचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी एक शेवटी
संविधानिक पदावरती निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे न्यायालयावरती पक्षपातीपणाचा आरोप करतात. याचा अर्थ या सरकारला, या विचाराला या देशामध्ये हुकुमशाही आणायची आहे. आणि म्हणून हे अशा प्रकारची विधेयकं राज्या राज्यामध्ये मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करतात की जेणेकरून आमची लोकशाहीचा पाया खचेल, आमच्या लोकांना संविधानिक मार्गाने अन्यायाविरुद्ध दाद मागता येणार नाही, अशा पद्धतीचं व्यूहरचना हे सरकार करत आहे. आणि म्हणून आज तुम्हाला आणि मला त्याच्या विरुद्ध आवाज उठवणं गरजेचं आहे. ही लोकशाही, हे संविधान वाचवण्याची गरज आहे. आणि म्हणून या निमित्ताने हे आता पाऊल आहे आणि हे पाऊल जोपर्यंत हे विधेयक मागं घेत जात नाही तोपर्यंत आपल्याला अधिक वेगाने टाकायचं आहे. आणि या देवेंद्र फडणवीस, शहा मोदींच्या मंत्रिमंडळाला किंवा या शासनाला सांगायचं आहे, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की पक्ष संघटनांच्या वतीने एकत्रित या ठिकाणी जनसुरक्षा विधेयक असं नाव देऊन जनतेचीच मुस्कटदाबी करणे आणि जनतेला कंट्रोलमध्ये कसं ठेवता येईल ह्या हिशोबाचं बिल आपलं राज्य सरकार आणू पाहत आहे. आणि लोकशाही पद्धतीने त्याला कोणत्याही प्रकारचा त्या लोकशाहीचे जे हक्क आहेत, अधिकार आहेत, ते हिरावून घेण्याचं काम हे सरकार करत आहे आणि त्याचा निषेध करणे, व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी उभा आहोत. आपल्याला फक्त निषेध करायचं नाही, तर हे जे काही विधेयक आहे हे जोपर्यंत रद्द होत नाही किंवा याच्यावर हे थांबत नाही तोपर्यंत आपल्याला ही लढाई तीव्र करावी लागणार आहे. कारण लोकशाहीमध्ये आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो भाग आहे, स्वतंत्र मत मांडणे, सरकारने एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेवरती एक नागरिक म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून बरोबर का चूक हे व्यक्त करण्यासाठीचं जे माध्यम लोकशाहीमध्ये दबाव गटाच्या माध्यमातून आपल्याला जे आहे, वेगवेगळ्या जनसंघटना, वेगवेगळ्या महिलांच्या संघटना, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या संघटना, ज्या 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 काही संघटना आहेत, संघटनांनी आपलं जे काही व्यक्त सरकारच्या विरोधातलं मत मांडायचं जे काही अधिकार आहेत ते जर हे सरकार जनसुरक्षेच्या नावाने हिरवून घेत असेल तर याला सरकारला आपल्याला या ठिकाणी निषेध करून त्याला आत्मचिंतन करण्यासाठी आपण भाग करायला या ठिकाणी लावतोय. अतिशय वाईट परिस्थिती आहे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार. आज या ठिकाणी आपण बघतोय, हे इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा असं बिल आणलं होतं आणि त्यावेळेस इंग्रजांच्या विरुद्ध सुद्धा ह्याला विरोध केला होता. आपले शहीद भगतसिंग नेते असतील किंवा आपल्या चळवळीच्या लोक असतील यांनी त्यावेळेस विरोध केला होता आणि त्याची पुनरावृत्ती म्हणजे इंग्रजांची पुनरावृत्ती इथलं सरकार करत आहे. म्हणजे सांगायला इथलं स्थानिक सरकार, पण पुनरावृत्ती मात्र इंग्रजांचे जे कायदे आहेत त्याच्या आडून हे इथं लोक म्हणजे त्यावेळेस स्वातंत्र्याच्या काळामध्ये जे काही इथलं ते सरकार इंग्रजांचं सरकार घालून टाकण्यासाठी ज्या ज्या पद्धतीने जन आंदोलन मोठमोठ्याने विरोध व्हायचा हे रोखण्यासाठी त्यांनी जे काही बिल आणलं होतं, सेफ्टी बिल, जन सेफ्टी बिल, तेच बिलाची पुनरावृत्ती इथे हे सरकार करत आहे. ही इथली जनता खपवून घेतली जाणार नाही. त्याच्यामुळं आपण सगळ्या ज्या जनसंघटना आहेत ह्या जनसंघटनांनी एकत्र येऊन निषेध केलेला आहे आणि ह्या सरकारचा आपण जाहीर कम्युनिस्ट पक्ष असेल, किसान सभा तालुका समिती या पहिल्यांदा त्यांचा जाहीर या ठिकाणी निषेध करतो आणि ह्या सरकारला आपल्या सगळ्यांच्या वतीने एक आवाहन करतो की आज महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत काय मोदी काय बोलत आहे, फडणवीस काय बोलत आहे, हा आमच्या लाडक्या बहिणी बोलत आहे, मणिपूरमध्ये महिलांच्या सुरक्षेचा काय आहे आणि तुम्ही रोज जर पेपरला बातम्या वाचत असतील तर मुली बाळींच्या सुरक्षेचा प्रश्न काय आहे, त्याच्यावर कधी अतितातडीची ॲक्शन, अतितातडीचे कोणते शिक्षेच्या बाबतीत ॲक्शन कधीच झालेली दिसत नाही. उलट त्यांना जे काही अत्याचार करणार आहेत यांनाच वाचवण्याचं हे सरकार भूमिका घेते, हे अतिशय गंभीर आहे. आणि म्हणून अशी जर सरकार यांना काय वाटतं, खुर्चीवर आल्यानंतर इथल्या व्यवस्थेला एकच मुद्दा सांगतो थांबतो, आपण निवडून देतो सरपंचाला, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार. निवडून आल्यानंतर नियमाने, संविधानाने, कायद्याने त्यांनी खुर्चीवर बसून काम केलं पाहिजे. हा सरपंच झाला, आमदार झाला म्हणजे मनमानी मोकळे रान फिरायला असं काम नाही केलं पाहिजे, कारण संविधानाने त्या खुर्चीला नियम घालून दिलेले, काय करायचं, कसं धोरण घ्यायचं, कशी भूमिका घ्यायची, हे संविधानाने चौकट ठरवून दिलेले आहे. या चौकटीत राहून यांना काम करता यायला अडचण येतात आणि म्हणून असे आणि हे जर बाहेर जाऊन मनमानीचं काम करण्यासाठी यांना मोकळीक मिळावी म्हणून अशी काहीतरी सेफ्टी बिल आणायची आणि जनता जी काय आवाज उठवते, प्रश्न विचारते, त्यांना थांबवायचं, त्यांना रोखायचं, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी जे असे काहीतरी पळवाटा शोधायच्या, हे इथल्या सरकारचं काम आहे. मग एकदा आता कमलताईंनी सांगितलं, फसवून लाडक्या बहिणी म्हणून म्हणून खुर्चीवर आले आणि सगळ्या लाडक्या बहिणी आता पार 1,500वरून 500वर आले आणि काही दिवसांनी ते बंद पण होईल. तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे बघा, त्या काळात प्रत्येक महिन्याला मिळत होते, इथून पुढच्या काळामध्ये 3-3 4-4 महिन्याने मिळतील का नाही यांची शाश्वती नाही. म्हणजे मतापुरतं हे केलं, आता खुर्चीवर बसवले पण 5 वर्ष आपण त्यांना जाब उचलणार, आपण त्यांना जाब विचारणार की तुम्ही आम्हाला असं असं केलं होतं, तुम्ही 1,500 21,000 देणार होते, मग आता काय करायचं? मग हा जाब तुम्ही विचारू नये. शेतकऱ्यांना सांगितलं की तुमची कर्जमाफी सरसकट करू, आता शेतकरी विचारायला लागले, आंदोलन करावे लागले वेगवेगळ्या, मग हा जाब विचारू नये, यांची मुस्कटदाबी कशी करायची, यांना रोखायचं कसं. आणि म्हणून हे सरते शेवटी विधानसभेतल्या राज्य सरकारने हे विधेयक आणलेलं आहे. हे तुमच्या आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांना चांगलं कळतं, बाकीच्यांना पण आपल्याला सगळे सांगायचं की हे सरकार आपल्या प्रजासत्तेवरती, लोकशाही गणराज्यावरती, इथल्या गणतंत्रावरती हे विधेयकाच्या माध्यमातून एक हल्ला करत आहे आणि हे रोखण्याचं काम तुमची आमची सगळी एक भारतीय जबाबदार नागरिक म्हणून आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण निषेध फक्त नाही तर जोपर्यंत हे विधेयक रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला पुढची लढाई लढावी लागेल. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आपले सगळे कार्यकर्ते जोपर्यंत हे विधेयक रद्द होत नाही जनतेचे हक्क अबाधित राहण्यासाठी ही लढाई शेवटपर्यंत लढेल, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड.
22 एप्रिल संपूर्ण महाराष्ट्रभर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली जन सुरक्षा विधेयक जे महाराष्ट्र शासन विधानसभेमध्ये पारित करते त्याच्या संपूर्ण विरोधामध्ये आपल्या ज्या काही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, विरोधी पक्ष असतील आणि जनसंघटना असतील, सर्व जनसंघटना आणि विरोधी पक्ष आपल्याला हे जनसुरक्षा विधेयक आपल्याला हाणून पाडायचे यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आजला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी तहसील असेल, जिल्हा परिषद असतील, संपूर्ण महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये ही आंदोलनं होत आहेत. आणि या आंदोलनासाठी खऱ्या अर्थानं आंबेगाव तालुक्यामध्ये जे विद्यार्थी चळवळीचे कार्यकर्ते असतील, विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील, जनसंघटनेचे कार्यकर्ते असतील, तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात. मी पहिल्या प्रथम तुमचं अभिनंदन या ठिकाणी करतोय. अतिशय सुंदर नाव या विधेयकाला त्यांनी दिलेले, जनसुरक्षा विधेयक असं नाव त्यांनी दिलेले. सर्वसामान्य माणसाला वाचत असताना व आपल्या जनतेची सुरक्षा त्या विधेयकामध्ये असेल की काय असा त्यांना पहिला प्रथम भाव निर्माण होईल. परंतु जनसुरक्षा विधेयकाचा जर आपण मंथळा वाचला, अभ्यास केला, समजून घेतला तर संपूर्ण हा मंथळा किंवा त्या विधेयकामध्ये असं म्हटलंय की जर तुमच्यावरती एखादा प्रसंग आला, प्रश्न निर्माण झाला, तुम्ही एकत्र जर आला आणि त्याच्यावरती जर तुम्ही आवाज उठवला, राज्य शासनाच्या विरोधामध्ये जर आवाज उठवला तर तुमच्यावरती गुन्हे दाखल होतील, तुम्हाला तशा प्रकारचं आंदोलन करता येणार नाही, उपोषण करता येणार नाही. अशा प्रकारचं हे विधेयक आहे. मला वाटतं हे विधेयक आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे, अभ्यास त्याच्यावरती केला पाहिजे, कारण भविष्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते उद्भवणार आहेत. आणि आपण दररोज त्या प्रश्नासमोर लढतोय, आंदोलन करतोय, मोर्चा करतोय, लोकशाही मार्गाने आपण लढतोय. मला वाटतं याच्या विरोधात हे जे काही विधेयक येते एक प्रकारची हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न हे सरकार करते, त्याच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं आपण लढतोय. तुम्हाला एवढी विनंती करतोय, तुम्ही ते ज्या ज्या क्षेत्रामध्ये असाल, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये असाल, कामगारांमध्ये असाल, त्या त्या ठिकाणी जनसुरक्षा कायद्याविषयी लोकांसोबत चर्चा करा. हे विधेयक लोकांसाठी किती घातक आहे आणि त्याचा परिणाम भविष्यामध्ये काय होणार आहे याच्यावरती चर्चा करून आणण्याचा प्रयत्न करा. मला वाटते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आपण जोपर्यंत हे विधेयक थांबत नाही, सरकार मागं घेत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आपलं सुरू राहणार आहे. ही आंदोलनाची सुरुवात आता खऱ्या अर्थानं झालेली आहे, परंतु महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार हे विधेयक जोपर्यंत मागे घेणार नाही तोपर्यंत आपण वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळे पक्ष असतील, आपण सगळ्यांनी एकजुटीने येत्या काळामध्ये हे विधेयक मागे घेण्यासाठी सरकारला आपण भाग पाडू अशा प्रकारचं निवेदन आपण खऱ्या अर्थानं आज तहसील कार्यालयामध्ये देणार आहोत. तुम्ही सगळेजण इथे आला, सगळ्यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आपण थोड्या काळामध्ये इथे नायब तहसीलदार येतील आणि आपले निवेदन या ठिकाणी स्वीकारतील असं सगळ्यांना या ठिकाणी मी आवाहन करतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.